काम करणार ना बाबा,
नक्की करणार साहेब.
नक्की नाही तर मी सांगत जातोय आणि तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. एवढे लोक जर रस्त्यावर उतरली उद्या, उद्या तर मतदान आहे ना विठ्ठलराव, आपल्याला नवीन पाणी पुरवठ्याला पंच्याहत्तर कोटी पाहिजे का?
नाही, वाढीव जर एस्टिमेट वाढलं.
वाढलं तर देऊ ना. अरे पाण्यासाठी नाही देणार तर कशाला देणार?
चला, धन्यवाद सर.
नंतर आपले राष्ट्रवादी आली, पण इथं काहीतरी राष्ट्रवादीने उभा केला कोण माणूस, त्या टायमाला पण मतं खायला उभा केला होता, आता पण काहीतरी मतं खायला उभा केलं का? पण लोक सुज्ञ आहे. इंजेक्शन कुणाला द्यायचं, गोळी कुणाला द्यायची तेही त्यांना माहीत आहे. मी डॉक्टर नसलो तरी करण मी ऑपरेशन करतो. बाळासाहेबांचे करू स्मरण, निवडून देऊ आपला करण. जो की नेवासासाठी बाळासाहेबांचे करू स्मरण, निवडून देऊ आपला करण. जो विकासाच्या वाटेवर चाले दिमागात निवडून येणारच आपला करण सिंग घुले. काम करणार ना बाबा,
नक्की करणार साहेब.
नक्की नाही तर मी सांगत जातोय आणि हात दाखव गाडी थांबव असा माणूस पाहिजे. काही लोकांच्या काळ्या काचा खाली येत नाहीत आणि काही लोक शहराला आपली मक्तेदारी समजतात, आपली मालकी समजतात. आणि तेव्हा शेवटी जनता जनार्दन सगळा आहे. जनता जनार्दनाच्या हातात आहे. ही जनता जनार्दन तुम्हाला उंचावर उंच शिखरावर घेऊन जाऊ शकते. भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. हे डॉक्टर आहे तुम्ही, करण घुले डॉक्टर आहे, त्यांना गावखेड्याच्या तब्येतीची पण चांगली जाण आहे. शहराची तब्येत कशी ठीक करायची ती त्यांना माहीत आहे. इंजेक्शन कुणाला द्यायचं, गोळी कुणाला द्यायची तेही त्यांना माहीत आहे. मी डॉक्टर नसलो तरी करण मी ऑपरेशन करतो. मला वाटतं खासदार इकडे येऊन गेले विधानसभेला, डॉक्टर श्रीकांत शिंदे. आणि मी दोन हजार बावीसला ऑपरेशन केलं. या देशाने, राज्याने, जगातल्या बत्तीस देशाने पाहिलंय एकनाथ शिंदे कसं ऑपरेशन करतो ते. आणि त्यामुळे तुम्ही आता उद्या ऑपरेशन करायचं आहे आणि या ठिकाणी विकासाची गंगा आपल्याला आणायची आहे. मी आपल्याला एवढं सांगतो, जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा आमची टीम काम करते, देवेंद्रजी होते, मी होतो, आणखी नंतर आपले राष्ट्रवादी आली, पण इथं काहीतरी राष्ट्रवादीने उभा केला कोण माणूस, त्या टायमाला पण मतं खायला उभा केला होता, आता पण काहीतरी मतं खायला उभा केलं का? पण लोक सुज्ञ आहेत, जनता सुज्ञ आहे, ये जनता है सब जानती है. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, शासन आपल्या दारी घेऊन गेलो.
याला विकासाला पैसे कमी पडणार नाहीत. एस टी पी प्लांट आहे, घनकचरा प्रकल्प आहे, गाळ्यांचा प्रश्न आहे, पाणी पुरवठा योजना आहे आणि या सगळ्या आहे, पंतप्रधान आवास योजना, यासाठी देखील निधी पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला नवीन पाणी पुरवठ्याला पंच्याहत्तर कोटी पाहिजे का?
नाही, वाढीव जर एस्टिमेट वाढलं.
वाढलं तर देऊ ना. अरे पाण्यासाठी नाही देणार तर कशाला देणार?
चला, धन्यवाद सर.
आणि म्हणून जे बोलतो ते आपण करतो. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की नेवासा हे जागतिक तीर्थस्थळांच्या यादीत आलं पाहिजे, अशा प्रकारची भावना आपल्या सगळ्यांची आहे.
एवढे घर
आणि म्हणून नेवासा शहरातील शासकीय जागेवरील गोरगरीब बांधवांना हक्काचे उतारे देण्यासाठी आपण निर्णय घेऊ.
जागा आहे.
मधमेश्वर नगर, माऊली नगर, खळवाडी, संभाजीनगर, लक्ष्मीनगर, गंगानगर, माळी वस्ती, इतर जी काय उपनगर आहेत या सगळ्यांसाठी काम करू. पक्ष डबल इंजिनचं सरकार जसं देशात आहे, राज्यात आहे, तसंच या नगर परिषदांमध्ये देखील महायुतीची सत्ता येणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. एवढे लोक जर रस्त्यावर उतरली उद्या, उद्या तर मतदान आहे ना विठ्ठलराव, आणि उद्या मतदान आहे. एवढ्या सर्व लोकांनी सकाळी उठून मतदान केलं, आपल्या सर्व लोकांना मतदान करायला लावलं. सगळे सोयरे पै पाहुणे आपले नातेवाईक सगळं गोतावळा नाही. आणि डबागुल करायचं आहे ना, घराणेशाही संपवायची आहे ना, मक्तेदारी संपवायची आहे ना, गुंडागर्दी संपवायची आहे ना, मग तुम्हाला धनुष्यबाण आणि कमळ या दोन निशाणीवर बटन दाबावं लागेल. आणि म्हणून ती विनंती तुम्हाला मी करायला आलोय. कारण ना विनंती मतदान करा म्हणून मी आपल्याला साकडं घालायला आलेलो आहे. ज्याच्या कामात आपल्याला दिसतात डॉक्टर आंबेडकर आणि फुले असे आमचे सेवाभावी उमेदवार आहेत, डॉक्टर करणसिंग घुले. साधा माणूस आहे, माझ्यासारखाच आहे, मी पण साधा आहे. मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर पण असाच होतो, मुख्यमंत्री झाल्यावर पण तसाच आहे, आताही मी तसाच आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा राज्याचा मुख्यमंत्री होतो तेव्हा अनेक लोकांना पोटदुखी उठते, जळजळ मळमळ पचनी पडत नाही. पण मी गरिबी पाहिली आहे माझ्या लाडक्या बहिणींनो, मातांनो. मी माझ्या आईची तगमग, पत्नीची तगमग पाहिली आहे, तिची महिन्याची काटकसर पाहिली आहे, कसं घर चालवायचं त्या डोळ्यातली कणव पाहिली आहे. आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा ठरवलं माझ्या लाडक्या बहिणी मातांसाठी योग्य निर्णय घ्यायचा आणि तिथूनच लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला, हे मला सांगायला आनंद वाटतोय.
आणि म्हणून मी एक तर शब्द देत नाही. हे म्हणतो ना, एक कुठली एक, एक हिंदी फिल्म मध्ये डायलॉग आहे, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून दिलेला शब्द पाळणारा या ठिकाणी तुमचा भाऊ तुम्हाला भेटायला आलाय. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारा नाही, योजना फक्त चुनावी जुमला होता है असं बोलणारा नाही. जे आम्ही बोललोय ते करणार. तुम्हाला जे आम्ही बोललोय, मला पत्रकार विचारतात एक
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.